तर गुड मॉर्निंग फॅमिली. तर मी तुमचा लाडका MANISH GULVI. तर आजच्या DAY 2च्या ब्लॉगमध्ये तुमचा हार्दिक स्वागत आहे. तर आज आम्ही नागपूर, काल रात्री नागपूरमध्ये स्टे केला होता. आज आम्ही डायरेक्ट वाराणसीला जाणार आहेत. आमचे दादांचा अजून आता पता नाही, 400 किलोमीटर लांब आहेत अजून आमच्यापासून. तर आता त्यावेळी आम्हाला कधी भेटतील त्याचा अजून अंदाज नाही आम्हाला. तर आम्ही निघतोय पुढं, आमची जर्नी आम्ही आत्ता स्टार्ट करतोय. तर भेटू आपण डायरेक्ट. जर्नी काय काय आहे तुम्हाला डायरेक्ट ती अपडेट देतो. तर रामदार सर, काय पुढची जर्नी?
पुढची जर्नी आज आपण जाणार इथनं वाराणसी थेट आणि वाराणसीला पोहोचून आपण आपल्या रायडर मित्रांचा वाट बघणार. ते कदाचित उद्या सकाळपर्यंत आपल्यापर्यंत पोहोचतील वाराणसीला आणि आपण उद्याच्या पूर्ण दिवस आपण वाराणसी एक्सप्लोर करायची. ते आले का लगेच निघायचं पुढच्या रस्त्याला, त्यांना एक्सप्लोर नाही करून द्यायचं.
सिद्धांत, काय कहना चाहते?
12 घंटे फुकट वेस्ट चालले. रात्री 10 वाजता इथं आलोय. 12 घंटे काय करतोय? इतक्याला पोहोचलो असतो.
पियेला बोलवा. तर गाईज, नागपूर सिटी, आम्ही नागपूर सिटीमध्ये. आता तुम्हाला आमचा एरिया दाखवतो तिथं आम्ही स्टे केला. यो ना यावी आता निघले मला टाकून. तो सुयोगदा बसले, त्यांनी टाइमपास केले आज अख्खा. त्या दावऱ्याला आम्ही आमच्या जर्नीला स्टार्ट केलं असता एक घंट्या आधीच. बाकी व्ह्यू बघा. ती सप्पानी चालले सत्यवान दादाचा. बाई, तू फॉर्मला सध्या.
बारीक पण.
जबलपूर हायवे. आता आम्ही आलो नाश्ता करायला MHKS food and shop. आधी पब्लिक जेली आपली पुरं.
आलू पराठा, आलू पराठा, तो एक मसाला डोसा. म्हणजे मिक्स समोसा सगळ्यांना खाता.
मेरे को मसाला डोसा, मला मसाला डोसा.
तुला काय खायचं रे बाबा?
तुला काय खायचं सोबत सोज रे प्रणव? तुला रोटी? प्रणवला रोटी.
हा?
प्रणवला रोटी.
इडली वडा सांबार कॉम्बो.
गोबी वडा, सांबार समोसा, आलू पराठा. ए भाई, तू मसाला डोसा. तुला का तुझं नाव मसाला डोसा.
मसाला.
मसाला डोसा.
Plain plain.
तर काही आम्हाला जो नाश्ता पाहिजे होता तो अवेलेबल नाही आहे. आम्ही असंच आता आईस्क्रीम बिस्क्रीम खाऊन दिवस काढत लावले सध्या.
हे तुला आईस्क्रीम
हा, घे ना.
घे ना, कुठला पाहिजे फ्लेवर ते सांग.
चॉकलेट. हा, ओके. अंदाजाने रिअल घेतला.
तुला पण चॉकलेटच मिळेल का?
सस्ते चीजों का शौक नहीं रखते, महंगी चीज लो.
कितीला?
70 रुपये नाही का?
60 रुपये का? हे कितीला होता?
तर काय जबलपूर हायवे. तर आता आम्ही जेवायला आलो वीरादा ढाबा. काल काल आम्ही नागपूरला प्रिन्स ढाब्यावर जेवलो रात्री. आता वीरा ढाबा. रात्री स्टे रवी भवनमध्ये गेला. का दादाचे नावाशात आम्ही सगळे स्टे घेत आहोत. तो काय ऑर्डर दिली आहे तुम्ही?
येतो बराबर.
बोल ना, का घाबरतो तू?
शंभरचे घालते हे सामान.
आरामान आरामान जाऊ, काही टेन्शन नाही.
हो, आपण नाही र बॅटोच नाही.
आम्ही नॉनव्हेजवाली माणसं, ही शाकाहारीवाली माणसं.
निर्णय द्यावी आता.
आता पुढच्या प्रवासाला भेटू आपण. आता आम्ही जेवतो.
या टाकलो झोपले काही टाकले या.
52 किलोमीटर.
अ टाकलो.
ओके.
झोपले, राम दे बाबू, झोपून दे.
तर जबलपूरवरून 200 किलोमीटर, आता 200 किलोमीटर प्लस आम्ही पुढं आलोय MP मध्ये. या हॉटेलमध्ये MP tourism Midway treat. जरा ब्रेक घेतले 200 किलोमीटर प्लस जाऊन. अजून दादांचा तर पताच नाही. ते आम्हाला वाटतं उद्याच वाराणसीचे पुढंच भेटतील. आता आम्ही जरा नाश्ता पाणी करायला फ्रेश व्हायला उतरलो. बाकी नजारा भारी आहे जरासा. इकडे पाणीच नाही बरं, आपल्या इकडं तर फुल पाणी पडतं. भिवून आपल्या घरी कामं करायची ही तर ही इकडं करीत लावल्या अर्धंगी आल्यावर.
हे बघ, त्याला पण कटिंग. हा अर्धंगी
का करायला लागले, का करायला लागले? काय आमचं जे लीडर आहे
कापू कर, करू कट.
तर ना कर सुरुवात कर.
त्याची नको ना, कैची शोधेल ना काही.
काही जे लवकर होतात.
कैची करेक्ट इथं मग दिलं.
Edit by
Edit by Mayur Mhatre.
Cutting by.
Cutting by Satyavan Tare, chipping by कोण? <laughs>
चार कॉफी सांग, एक प्लेट कांदा भाजी सांग आणि एक त्याला सांग साधा चीज सँडविच, फक्त चीज बटर लावून सँडविच दे प्लीज.
आतमध्ये एसी है. इधर 40 डिग्री में तुम मर रहे हो, उधर एसी है भाई अंदर.
भाई ये 40 डिग्री से ये काम ये
भाई बरोबर एसी आहे, पण ब्लेडच्या त्याचं टेबल खराब होतील ना.
त्या पण आहे. पैसे देऊ ना, काचच आहे ना आतमध्ये.
हा
त्यातच काय घेतील भाई. हा
कशी चूक निघाली? नाही बरोबर आहे.
ॲडव्हेंचर 390चे लोगो.
हे झाली असं बोलतो.
आता ते आम्हाला भेटले तर आम्ही त्यांच्या गाडीमध्ये देऊ चिपकून.
ती होते रे.
टेन्शन नको एवढं मला.
तर आम्ही तशी MPलाच तर काम चालू आहे. त्यांचा आता पता तर नाही आहे, तवर आम्ही काम करून टाकतो.
त्यांच्या गाडीचा नंबर नाही दिला भाई.
केलतं ना मी
अरे ती केलता प्रयत्न
बाईच दादाच्या ना बाईच्या गाडीचा पण नंबर पाहिजे होता. <laughs>
एक काम करू ना, लावू तू ट्रीटमेंट बंद कर.
आता ट्रीटमेंट बंद इकडे खतम होत आणि तुझी अभी जचे जचे जाएगी गुडी, जचे जाएगी गाडी, जचे जाएगी.
लावतो ना चिपको ना.
दे दे दे, मी करता. तू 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 ये बात करता.
सैंडविच नहीं हो तो पनीर पकौड़ा और ऑनियन भजिया, कांदा भजिया
हाँ तो पनीर पकौड़ा और कांदा भजिया कीजिए.
तू नहीं केला
चलो
एक एक कर दे.
पनीर पकोड़ा का ना इधर कांदा भजिया और दूसरा कौन सा है तो वड़ा
मग अरे जे दूसरा और क्या मिलेगा?
मिक्स पकौड़ा, मिक्स पकौड़ा.
नहीं मेनू है नहीं भैया, नॉर्मल नहीं चाइनीज नहीं, ऐसा स्टार्टर ऐसा कुछ स्नैक्स ही दे दो.
ए भाई, जिथं जाता तिथं आम्हाला काय आमची वस्तू भेटेल.
सैंडविच को क्या हुआ?
नागपूरला मसाला डोसा खायचा होता, तो पण नाही भेटला.
अरे मैं कुंभ मेले के टाइम इधर खाया था, इसलिए मैं वापस इधर ही रुका हूँ.
आता इथंशी आम्हाला सँडविच पाहिजे होता, तो पण नाही भेटत.
हाँ क्रिस्पी कॉर्न मिलेगा?
हाँ मिलेगा.
क्रिस्पी कॉर्न करो एक प्लेट. चलो कांदा भजिया, कांदा भजिया ऑलरेडी सांगले.
और एक भजिया, कांदा भजिया.
सत्यवान ठीक आहे दादा.
टाक ना इकडे बघ, इकडं थांब.
कॉफी आ चुका है, तो हम हमारी कॉफी ले लेते.
वाढवायला.
प्रणव, कॉफी है.
मधल्या साईडला घ्या. ठीक आहे, नो इश्यू.
एक स्टिकर झाला लागून.
नाही का, काढ अख्खा. पूर्ण काढू? पूर्ण
पूर्ण, हा पूर्ण काढ ना.
हा यो आणले ना, चिपकणारच नाही ना तो. आणले कशी
दुसरी साईड लावीत लावली आता.
चिपकणार म्हणजे
काढ अर्धा, काढ अर्धा काढ.
आई आता चिपकल का तो?
तुला माहीत नाही का? तुला माहीत नाही? अरे इथं पहिला अंदाज आहे, अर्धा जरा बरं.
करून नाही भरणार ना? थांब थांब.
अरे सोड, अरे पाणी खेचतच आपल्याला.
यो कोणता कमरा बघू. तुला कधी परत येतो?
वरती आहे. शिवसेनेचा कपडा येतो.
राहण्याची शिवसेना झाली आता.
ते चिपकतं का नाही, नंतर मोठ्यावर येते पाणी वगैरे.
नाही नाही, मोठा तास चिपकू आपण, याच्या मागे नको.
अरे थांब रे बाबा, आता केव्हा मी ते बॅनर आले ना, हैदराबादला जायचो मी, म्हणजे विनायला लावायला.
पकोर.
पनीर पकोडा आणि चक्कर वडा.
न तिथेशी स्टिकरचं काम चालूच आहे. आता बोनेटला लावायचा बाकी आहे फक्त, यो मोठावाला.
बाबू मिरच्या पण गरम गरम
अजून काय आला? हो हो,
प्लेट देतो ना.
हाँ जी,
प्लेटवर काटा चमच.
कांटा चम्मच तो लीजिएगा।
प्लेट लाव. अरे शेजवान नाही घेऊ. या बघ, मुखवास किती प्रकारचे आणले ना योजे.
सध्या बिजी आहे मुखवास.
खोला अख्खा, खोला अख्खा खोल.
तू पण धर ना जरा.
तर आमचा स्नॅकचा बिल झालेला आहे, तुमच्या समोर आम्ही ओपन करतोय. 8,000 रुपये. टाळ्या.
खरंच 8,000 रुपये झालेलं आहे. भिवंडीच्या इथपर्यंत आलो नसत तर अर्ध बिल गेला.
किती बिल दिले म्हणून सेंटर बघ आता तू मात्र तो
इथं इथं मार, इथं मार, इथं मार.
म्हणे कॅल्क्युलेटर कर जरा.
काटे बघा मग, इथं मार.
इथलं चालेल. थांब थांब आता आता थांब ना, तू सगळ्याच गोष्टीची व्हिडिओ नको बनवू.
कॅल्सी.
पिक्चर बनवायला का तुम्ही?
हा, काय करा सर?
नाही, ते जेवण डोळ्यात मरला.
Sorry sorry sorry.
बरोबर.
800.
हा.
मोजून 800.
तर गाईज, फायनली लोगो लागलं. तर गाईज, आम्ही आता जेवायला बसलोय धाब्यावर.
पाहिजे चांगला लागेल.
आलू तो प्याजा सांगू, आलू तो प्याजा.
काजू पनीर.
बटाट्याची भाजी आहे.
तर गाईज, आता आम्ही वाराणसीला आल्या. काशी विश्वनाथ मंदिर इच्छा फक्त 5 किलोमीटर लांब आहे. तर सकाळी आम्ही 6 वाजता तिकडे दर्शन घेणार आहे. आता आम्हाला इकडे आतमध्ये रूम आहे. तर सगळी झोपल्यान, बोललो जाऊन दे, त्यांना डिस्टर्ब नाही करत. ट्रॅव्हलिंग करून थकल्यान, तर आपण पण थकल्यावर ब्लॉग तर एडिट करून टाकायला लागेलच एक एक दिवसाचा. तर आजचा ब्लॉग इथंच आपण एंड करत आहोत. उद्याचा ब्लॉग काशी विश्वनाथचा असेल स्पेशल, आपण तो बघायला विसरू नका. बाकी बाय.